जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे देशभक्तीचा महासागर. सुरगाण्यात वंदे मातरम् सार्ध शताब्दी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. वंदे मातरम् हे गीत म्हणजे भारतीयांचे श्वासाचे व आत्म्याचे प्रतीक आहे, असे प्रतिपादन तहसीलदार रामजी राठोड यांनी वंदे मातरम् सार्ध शताब्दी एकशे पन्नास महोत्सव आयोजित प्रसंगी सुरगाणा महाविद्यालयात केले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार रामजी राठोड, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अभय तायडे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, मुख्याध्यापक एल पी शिंदे, एस डी नलावडे, चांदवडचे वायआर जोशी, गड किल्ले संवर्धन समिती सदस्य रतन चौधरी, आयएमसी सदस्य ललित चव्हाण, दिनेश राजगिरे, मधुकर चोथवे, सुमित्रा राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. नऊ वाजून पन्नास मिनिटांनी वंदे मातरम् गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. तदनंतर वक्ते रतन चौधरी यांनी वंदे मातरचा गौरवशाली प्रवास, रचनेचा इतिहास, कादंबरी आनंदमठ, स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा, राष्ट्रगीत म्हणून मान्यता, एकशे पन्नास वर्षाच्या कालखंडातील प्रवास, आजच्या तरुण युवा पिढी पुढे मातृभूमीप्रती असलेला आदर, एकात्मता, अभिमान आदी विषयांवर आपल्या भाषणातून प्रकाशझोत टाकला. वंदे मातरम् या अमर राष्ट्रगीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पोस्ट बेसिक महाविद्यालय सुरगाणा येथे सार्ध शताब्दी वर्ष महोत्सव मोठ्या देशभक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर भारतमातेच्या जयघोषाने निनादला. वंदे मातरमच्या जयघोषात वातावरण भारले. देशभक्तीचा जोश आणि राष्ट्रप्रेमाची भावना घेऊन विद्यार्थी, पालक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून वंदे मातरम चे सामूहिक गायन केले, ज्यातून राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडले. याव्यतिरिक्त देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी भाषणे, लघुनाटिका वंदे मातरचे सादरीकरण करण्यात आले. सादरीकरणाने उपस्थितांचे मन जिंकली. सामूहिक वंदे मातरम गायन, राष्ट्रीय ध्वजाला वंदन करून राष्ट्रगीताच्या सन्मानाचे आणि अभिमानाचे दर्शन घडले. सादरीकरणातून देशावरील प्रेम व्यक्त केले. स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरमचे योगदान यावर व्याख्याने झाली. या गीताच्या ऐतिहासिक महत्त्व आणि स्वातंत्र्य संग्रामातील भूमिकेबद्दल सखोल माहिती देण्यात आली. वंदे मातरम एक मंत्र, एक ऊर्जा. या महोत्सवाच्या आयोजकांनी सांगितले की वंदे मातरम हा केवळ एक घोषणा नाही, तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयाचा ठाव घेणारा आवाज आहे.
आभार व्यक्त करतो आणि दोन शब्दाचा आपलं सांगून जातो. महाराष्ट्रामध्ये आता ही आपली जन्मभूमी असो, आपली धरती माता असो, आज आपण त्याच्या प्रती आदर निर्माण करतो आणि त्या आदर निर्माण करणाऱ्या ज्या काही आपल्या आहेत त्या त्या
बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचलेले हे गीत आपल्या महान इतिहासाची आठवण करून देते आणि नव्या पिढीमध्ये देशप्रेमाची जाणीव जागृत करते. वंदे मातरम चे एकशे पन्नासावे वर्ष साजरे करणे म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात या गीताने दिलेले अमूल्य योगदान आणि बंकिमचंद्र चॅटर्जींच्या प्रतिभेला केलेला वंदन आहे.
बाबतीत जर किंवा त्या आपल्या त्या गोष्टीने आपल्या डोंगरून जर हिसकावून घ्यायचा प्रयत्न करत असेल किंवा आपल्या त्या वस्तूवर कोणी अत्याचार करण्याचा प्रयत्न करत असेल, तर आपल्या जे रक्त जे आहे ते आपण भरसणारच आणि हेच काम त्या वर्तमानपत्रात दोन तीन शब्द बोलू.
या कार्यक्रमात आठशेहून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला. यावेळी कार्यक्रमाचे समन्वयक आशिष काळे, एम पी गवळी, मुख्याध्यापक सुरेश जाधव, एस के चौधरी, दीपक मोरे, सचिन नन्नावरे, सौरम वाघ, हेमराज गावित, हेमंत खांडवी, कैलास चव्हाण यांनी यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देत राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्या ज्यांना फाशी देण्यात आली तेव्हा ते वंदे मातरम असे जे दोन शब्द आहेत ते दोन शब्द बोलत जाऊन ते फाशीवर जाताना त्यांना हे जे आपले जे मूळ जे मंत्र आहे ते मूळ मंत्राचा उच्चार करत ते देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, हुतात्मा झाले. आणि ते दोन शब्द जे आहेत ते दोन शब्द आज आपल्याला फार एक मंत्र म्हणून किंवा आपले राष्ट्रीय गीत म्हणून आपल्याला देऊन गेले देऊन गेलेले आहेत. ते राष्ट्रीय गीत म्हणून आपण त्याला म्हणणार नाही, आपण ते आज आपलं एक जगण्याचं मूळ मंत्र म्हणून मी त्या आज त्या दोघं शब्दाचा उच्चार करणार आहे. खरंच आपण आपल्या देशा देशाच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या राष्ट्रीय माता किंवा आपल्या ज्या धरती माताच्या बाबतीत आपण जे आदर व्यक्त करणारे जे दोन शब्द आहेत ते आपण आपल्या जीवनात आचरण आणावं आणि त्या शब्दाचे आपल्या जीवनाचे एक अभाज्य असं एक भाग बनवावं असं मी या कार्यक्रमाच्या निमित्त सांगणार आहे. त्या दोन शब्द जे आहेत ते अजरामर असे शब्द आहेत आणि ते शब्द जे आहेत ते भूतकाळात पण तेवढेच महत्वाचे होते, आताही तेवढेच महत्वाचे आहे आणि भविष्यातही तेवढेच महत्वाचे राहणार आहे. मित्र, मी भूतकाळात गेलो आणि विचार करत होतो की ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर पूर्ण वर्चस्व निर्माण केलेलं होतं आणि त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपले जे हुतात्मा झाले असतील, अजरामर झालेले आपले जे महान असे जे काही थोर क्रांतिकारी आहेत, त्या थोर क्रांतिकारांना या दोन शब्दाचा जो आधार म्हणा किंवा ज्यांनी त्या दोन शब्दाचा जो आपल्या जीवनात त्याचं महत्व निर्माण करून घेतलं, अशा या वंदे मातरम त्याला आपण म्हणणार नाही, ते आपले आज जगण्याचे मूळ साधन झालेलं आहे असं मी याद्वारे आजच्या या कार्यक्रमामध्ये मी सांगू इच्छितो. आपण पाहिलं असेल की भूतकाळात जे आहे की त्यावेळेस आपण जेव्हा इंग्रज राजवट होती त्यावेळेस आपल्याला कुठेही असं काही त्यांच्या विरोधात मोर्चा काढणं किंवा त्यांच्या विरोधात काही काय आपण काही उपाययोजना करणं या फार म्हणजे अडचणीचे असं होऊ देत नव्हते. अशा वेळेस आपल्याला त्या जे स्वतंत्र सैनिक होते या स्वतंत्र सैनिकांनी जे आपल्या लोकांना देशाप्रती जे आपण आदर निर्माण व्हायला पाहिजे किंवा देशाच्या बाबतीत आपण काहीतरी करावं आणि ज्या एक मूळ मंत्र आहे त्या मूळ मंत्राद्वारे आपण एकत्र आहोत, असं जे एक यंत्र मंत्र आहे ते मंत्र म्हणजे वंदे मातरम. आणि त्या मंत्राद्वारेच सर्व आपण एकत्र आलो त्यावेळेस आणि त्या एका दोन शब्दाने आपण बऱ्यापैकी खूपच असं काही आपल्या या स्वतंत्रतेच्या बाबतीत ते खूप महत्वाचं ठरलेलं आहे.